उपस्थित सर्व मान्यवर, सर्व साहित्यिक आणि वाचनप्रेमी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र, तर आजच्या या वाचन महोत्सवाला साजेशी अशी, म्हणजे आज मला जेव्हा समजलं या कार्यक्रमाला यायचंय, तेव्हा अचानक निघता निघता केलेली शब्दरचना आज, की ज्यातून मला तुम्हाला सांगायचं की वाचणं किती महत्वाचं आहे आणि पुस्तकांचा आपल्या आयुष्यामध्ये किती मोठी भूमिका आहे, हे मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. आधी ओळख होईल थोडी, मग वाढत जाईल गोडी. आधी ओळख होईल थोडी, मग वाढत जाईल गोडी, वाटेल मग हा सखा सोबती. सुखदुःखाचे भरेल घाव, याचे पुस्तक ऐसे नाव, याचे पुस्तक ऐसे नाव. तर या शब्दरचनेचं नावच आहे याचे पुस्तक ऐसे नाव. हितगुज मग होईल रोज, उघडत जाईल मनाचा कप्पा. हितगुज मग होईल रोज, उघडत जाईल मनाचा कप्पा. रंगत जातील दिवसेंदिवस अनुभवाच्या गप्पा. पाठीशी उभा राहील तुमच्या अनुभव समृद्धतेचा गाव. पाठीशी उभे राहील तुमच्या अनुभव समृद्धतेचा गाव. याचे पुस्तक ऐसे नाव, याचे पुस्तक ऐसे नाव. गोष्टी करेल, गोष्टी सांगेल तुम्हाला हा विरून गेलेल्या दिवसांची. गोष्टी सांगेल तुम्हाला हा विरून गेलेल्या दिवसांची, युगायुगांच्या धगधगत्या ज्वालांची, थोरांच्या पराक्रमाची, धैर्याची, माणसाची आजची, कालची, उद्याची, जिंकलेल्या रणाची, हरलेल्या मनाची, जिंकलेल्या रणाची, हरलेल्या मनाची, प्रेमाची, द्वेषाची, इतिहासातील विध्वंसाची, काळ्या कृत्यात बुडालेल्या, काळ्या कृत्यात बुडालेल्या कंस आणि शकुनीची, क्षेपणास्त्राच्या भयानतेची, मानवतेच्या क्रूरतेची. शिकवेल तुम्हाला हा माणसा जपून टाक पाव, इथे आपलेच देतात घाव, इथे आपलेच देतात घाव. याचे पुस्तक ऐसे नाव, याचे पुस्तक ऐसे नाव. बालमित्रांनो, पुस्तक हाच तुमचा बालमित्र खास. पुस्तक हाच तुमचा बालमित्र खास. पुस्तकात असते फुलांची सुंदर रास. पुस्तकात दिसते बागडताना परी, वाहणाऱ्या झऱ्यात येते बालपणाची मजा खरी. पक्ष्यांची चोच इथे होते बोलकी, पक्ष्यांची चोच इथे होते बोलकी, माकडदादाही बघा वाजवतो ढोलकी. मधुर वाटतील सूर जेव्हा ऐकू येईल काव, मधुर वाटतील सूर जेव्हा ऐकू येईल काव. याचे पुस्तक ऐसे नाव, याचे पुस्तक ऐसे नाव. पुस्तकेच शिकवतात दुसऱ्यासाठी जगणे, पुस्तकेच शिकवतात दुसऱ्यासाठी जगणे, देतात मंत्र आरोग्याचे, निरामय जीवन. खचून जाऊ नको हा देतात धीर, या भूमीत जन्मले कित्येक थोर वीर. घे त्यांची प्रेरणा, त्यांची निधडी छाती, घे त्यांची प्रेरणा, त्यांची निधडी छाती, बुलंद कर पाऊल तुझे, आगे बढ़ते जाव. याचे पुस्तक ऐसे नाव, याचे पुस्तक ऐसे नाव. अशा या पुस्तकांचा रंग आहे वेगळा, अशा या पुस्तकांचा रंग आहे वेगळा, मित्र म्हणावे, गुरु म्हणावे, नात्यांचा हा गंध आगळा. ताणतणाव होई दूर कास याची धरता, ताणतणाव होई दूर कास याची धरता, छंद धराल तर श्वास होईल मोकळा. भरून निघतो हृदयावरचा घाव, भरून निघतो हृदयावरचा घाव, याचे पुस्तक ऐसे नाव, याचे पुस्तक ऐसे नाव. पण पण तंत्रज्ञानाच्या या युगात हा मित्र हरवलाय. तंत्रज्ञानाच्या या युगात हा मित्र हरवलाय, कोपऱ्यात जाऊन हिरमुसलाय. सखा सोबती जरी तो खरा, सखा सोबती जरी तो खरा, दुर्लक्षितच झालाय जरा. सोशल मीडियाच्या अजगराने त्याला घातलाय विळखा. आता तरी सोडवा, वाचवा, आता तरी सोडवा, वाचवा, न्याय द्या त्याला, मोकळा करा पुस्तकांचा गाव, मोकळा करा पुस्तकांचा गाव, कारण याचे पुस्तक ऐसे नाव, याचे पुस्तक ऐसे नाव. धन्यवाद.